पिढ्यानपिढ्या सात भाऊ आणि एका बहिणीची कथा तुम्ही तुमच्या आईवडिलांकडून किंवा पूर्वजांकडून ऐकली असेल. पण नुकतीच गाझियाबादमध्ये सात बहिणीसह एका भावाची ही कहाणी तुमचे हृदय ऐकून तुटून जाईल. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात ही प्रेमकथा चर्चेत आहे. गाझियाबादच्या अस्तोली गावातील 20 वर्षाचा कमल दानकौर पिपळका गावातील एका मुलीच्या प्रेमात पडला. मुलीने सुद्धा त्याच्या प्रेमाला होकार दिला. याच कारणावरून मुलीच्या घरच्यांच्या या नात्याला विरोध होता. गेल्या मंगळवारी कमलला त्याच्या प्रेयसीनं आपल्या घरी बोलवलं. पुढं नियतीने कमलच्या वाट्याला काय वाढून ठेवले होते हे तर कमलला आधीच माहीत असते तर कमल तिला भेटायला गेलाच नसता. पण ठरल्याप्रमाणे कमल त्याच्या मित्रासह लगेचच मैत्रिणीला भेटायला गेला. कमल पिपळका गावात पोहोचताच त्याच्या मैत्रिणीच्या कुटुंबियांनी त्याच्यावर हल्ला केला. विशेष म्हणजे हल्ल्यादरम्यान ती मुलगी तिथून गायब झाली होती. कमल आणि त्याचा मित्र जेव्हा त्याच्या प्रेयसीच्या घरी पोहोचले तेव्हा तिच्या घरच्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. या घटनेनंतर गावातील कोणाच्या तरी माहितीवरून कुटुंबियांना माहिती देण्यात आली. यानंतर कुटुंबियांनी दोघांनाही कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आणले. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही जखमींना रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी सर्व प्रयत्न करूनही कमलला वाचवता आलं नाही. तर कमलचा मित्र अजूनही जीवन आणि मृत्यू यांच्यात संघर्ष करत आहे. या घटनेनंतर कमलच्या सातही बहिणींची रडून रडून स्थिती वाईट झाली आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांनी सायंकाळी 5 वाजता कमलला कोतवालीत आणलं होतं. नंतर अनेक हॉस्पिटलमध्ये वारंवार भेट दिल्यामुळे त्यांचे प्राण वाचू शकले नाहीत. दरम्यान गाझियाबाद पोलिसांनी कमलचा चुलत भाऊ तहीर विरुद्ध FIR नोंदवलाय. यामध्ये 6 जणांची नावं असून 6 अनोळखी लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक करून तुरुंगात पाठवलंय. गाझियाबाद पोलीस कमलच्या प्रेयसीचे कॉल हिस्ट्री तपासत आहेत की कमल निमंत्रण न देता गावी पोहोचला की प्रेयसीनं त्याला फोन करून कॉल केला. पोलीस कमल आणि त्याच्या मित्राच्या कॉल डिटेल्सचीही चौकशी करत आहेत. दुसरीकडे कमलच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे की ही घटना सुनियोजित पद्धतीनं घडवून आणली गेली, ज्यामध्ये गावातील अनेक मुलेही सहभागी होती. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू DSD वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.